नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला बाबा इथे आईंना विचारतात की पोलिसांकडून काय कळलं का, भाऊ काही बोललं का? तर आई म्हणतात की नाही, असं काही बोलले नाहीत. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात सापडलीत का ती माणसं किंवा त्यांचा इथे येण्याचा उद्देश काय आहे वगैरे, मी त्यांना जाब विचारणार आहे बघ असं म्हणून विचारतात म्हणतात. तर आई म्हणतात अहो थांबा जरा, पायाचं काय झालं ते पाहताय ना, या असल्या माणसांच्या नादी लागाल ना तर आणखीन काहीतरी होऊन बसायचं. तर बाबा म्हणतात नाही नाही, मी आता गप्प बसणार नाही आहे शुभा, मला या सगळ्याचा त्रास होतो आहे असं म्हणतात. ते एक मध्यमवर्गीय सरळ मार्गी वगैरे ठीक आहे, पण ही जमीन माझी, घर माझं आणि गाव माझा, आणि असं असतानासुद्धा तुम्ही जा सांगणारे हे कोण असं बाबा चिडून विचारतायत. इथे माझ्या कोणी वाटेला गेलं ना तर अख्खा गाव माझ्या बा मागे उभा राहील सांगून ठेवतो. तर बाई म्हणतात हो हो हो, सगळी येतील गावातली माणसं तुमच्या पाठीशी, सगळं नीट होईल असं त्या म्हणतात. पण तुम्ही आधी त्रागा करू नका, तुमचा पाय बरा व्हायला की नको, मी ना लेप भिजवून ठेवला आहे तो आणून लावते तुमच्या पायाला. तर बाबा म्हणतात पायाचं काय नाही. तर आई म्हणतात हे बघा आपण डॉक्टरकडे जाऊया, मी प्लास्टर घालून घेते तुमच्या पायाला, तुम्ही ऐकून येणार नाही तुम्ही. तर आई बाबा म्हणतात प्लास्टरच्या धमक्या देऊ नकोस तू मला, ते गुंड आले तर त्या प्लास्टरमध्ये उभं तरी उभं तरी राहता येईल का मला, आणि तू एकटी काय करणार आहेस असा प्रश्न बाबा विचारतात आईला, प्लास्टर घालायला सांगते. तर आई म्हणतात अहो असं काय. तर बाबा म्हणतात नाही नाही, ते गुंड सापडेपर्यंत मी कुठेही जाणार नाही, अगं तुला काय झालं तर तू जा बरं, उगीच काहीतरी कमी काळज्या नाहीत माझ्या डोक्याला असं बाबा चिडतात आणि प्लास्टर घालायचा दोषा लावला असं म्हणतात. तर आई म्हणतात बरं ठीक आहे, तुम्ही आता शांत बसा बघू, मी लेप घेऊन येते पायाला, तो तरी लावा असं म्हणून आई सांगतात. आणि मग उठून एकदम विचार करतात की ह्यांना सांगावं का ती माणसं मुंबईतनं आली होती वगैरे, नाही नकोच ते असा विचार करतात. आणि मग त्या विचार करतात खरंच ती माणसं म्हणजे म्हणतात तसं बिल्डरचा हात असेल का या सगळ्यामध्ये, बाबांना वाटतंय तसं, असं आता आई विचार करतात आणि बाबा आईंकडे बघतात. तर तिकडे शमिकाला आता कळलं आहे की समीर दादाकडे नोकरी नाही आहे आणि सीमा वहिनीचा पगार येत नाही आहे, हे असं म्हणजे कसं होऊ शकतं, समीर दादाला जॉब कसा नाही आहे कुणालाच कसं माहिती नाही आहे असं शमिका विचार करते. आणि सीमा वहिनीला सॅलरी का मिळत नाही आहे, त्यांचं काहीतरी लोन वगैरे चालू असेल का वगैरे, असे सगळे विचार शमिकाच्या मनामध्ये येत आहेत. आणि मग ती पुढे असा विचार करते आणि हे सगळं माहीत असताना शुभा मावशी गावाला गेली, नो नो नो, शक्यच नाही, इम्पॉसिबल आहे असं शमिका विचार करते. आणि म्हणते I am sure तिलासुद्धा यातलं काहीच मा माहिती नसणार, म्हणजे समीर दादाने तिलासुद्धा काही सांगितलं नाही, पण ते तर बेस्ट बडीच आहे, पण त्यांनी का लपवलं किंवा का लपवतोय तो, I know तिला स्ट्रेस नको म्हणून त्याने सांगितलेलं नसेल, पण तो किती स्ट्रेस असेल असा विचार शमिका करते. आणि त्यात सीमा वहिनी सारखे त्याला टॉन्ट मारत असेल जशी मला मारत असते असं बिचारा शमी समीर दादा असं म्हणते. घरात एवढी सगळी माणसं आहेत आणि कोणाला जॉब नाही आहे शी म्हणजे असे हो गॉड क्रेझी असं ती विचार करते आणि म्हणते मी इथे राहते त्याचं बर्डन वाटत असेल का त्यांना, असं मनात विचार आला आहे तिच्या. आणि ती म्हणते नाही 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 की आपल्याला इथे मी अशी कोणावर इथे बर्डन होऊन नाही राहणार, मला नो वे असं म्हणते ते. I have to do something. आता ती काहीतरी करायचं ठरवते, पण काय करायचं हे तिच्या लक्षात येत नाही आहे. पण काय करू मी हा विचार करते, मला काहीही करून पैसे कमवायलाच हवेत असं आता तिनं ठरवलं आहे. प्रेक्षकांनो, शमिका काय निर्णय घेईल, ती मॉडेलिंग करायला जाईल का, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. सानू बसली आहे इथे कलरिंग करत, पुस्तक वाचत, खेळ सगळा मांडून ठेवलेला आहे. तोपर्यंत फोन वाजतोय आणि तो फोन उचलते आणि प्रेक्षकांनो सुफी सीमा फोन विसरून गेल्या. आता सानू फोनवर वर बोलते, हॅलो कोणवर बोल कोण बोलतोय? तर आई आजी आई म्हणतात तिकडनं, अगं बाई माझ्या छकोलीने घेतला का फोन? अगं किती दिवसांनी आवाज ऐकला मी माझ्या सोनूचा, मी आजी बोलते. मग सानू म्हणते हॅलो मी शानू बोलते. मग आई हसतात तिकडनं, हो गं मी आवाज ओळखला तुझा, कसा आहे माझा बाळ पिल्लू ते, काय गं आठवण येते का आजीची तुला? हो येते ना असं म्हणते सानू. मला तर माझ्या सानूची खूप आठवण येते गं. ए सानू, बाबा रोज तुला शाळेत जाताना डब्यात तुला नारळाची गोड गोड वडी देतो का गं? तर हो देतो ना असं सानू सांगते आता. आणि मग पुढे पण आजी मला उद्या स्कूलला सुट्टी आहे. तर आई विचारतात की तुला उद्या कसली स्कूलला सुट्टी आहे? तर सानू सांगते माझ्या स्कूलची फी भरली नाही ना म्हणून सुट्टी. मग आई विचारतात म्हणजे? मग सानू म्हणते मला टीचर म्हणाली की का तू घरी जा असं म्हणून, म्हणून मी घरी आले आहे असं सानू सांगते आता आईला. आणि मग ते सानू बाळा आई तुझी कुठे आहे असं विचारते आई. तर सानू सांगते आई स्कूलमध्ये गेले आणि तिचा फोन इथंच विसरली ती. आणि मग आई स्कूलमध्ये गेले का? हो आजी असं सानू सांगते. बरं सानू बाळा माझं एक काम करशील का की आई आल्यावर तिला आई फोन करायला सांगशील का, आईचे आजीने फोन करायला सांगितलं आहे म्हणून. तर सानू म्हणते हो सांगते आणि आता फोन ठेवते म्हणून सांगते आजी चल बाय मी कलरिंग करते असं म्हणून सांगते आता ती. बघूया पुढे काय होतंय ते. तर प्रेक्षकांनो आता इकडे आदित्यकडे ना इकडे शमिका आलेली आहे. फायनली शमिकाने बहुतेक डिसिजन घेतलेला आहे की ती मॉडेलिंग करणार असं. तर बघू काय काय होतंय ते. तर शमिका येऊन बसले आता आदित्यकडे. तर आदित्य सरप्राईज झालाय आणि ओ तू असं म्हणतो आणि कॅपेचिनो वगैरे ऑर्डर करतो तो तिच्यासाठी. तिला बसायला सांगतो आणि म्हणतो आता बोल, सहज आली होतीस की काम होतं काही? तर शमिका म्हणते ॲक्च्युली तुलाच भेटायला आले होते, मी तुझी ऑनलाईन प्रोफाईल बघितली, यू आर रिअली गुड. म्हणजे खरंच तुला असं वाटतं का म्हणजे तेवढे त्यांचे फोटो चांगले आले तेवढे माझे येतील म्हणून? I mean like those models are असं म्हटल्यानंतरच तो आदित्य म्हणतो ऑफकोर्स शमिका, अगं मी तर म्हणतो की त्यांच्याहीपेक्षा तुझे फोटोज बेटर येतील. डॉल एवढंही नको चढवूस मला असं शमिका म्हणते. मला सांग म्हणजे माझी प्रोफाईल दाखवून डिसेंट असे असाइनमेंट मिळतील का मला?
म्हणजे तुला मॉडेलिंग करायचं आहे असं तो विचारतो. ग्रेट, that's great असं म्हणतो आणि खुश झाला आहे तो. तर शमिका म्हणते मला ॲक्च्युली सध्या पैशांची खूप गरज आहे, म्हणजे मी माझ्या मावशीकडे राहते ना, तर मला मला त्यांच्यावर बर्डन नाही बनायचं आहे आणि त्यामुळे मला फक्त एवढंच विचारायचं होतं की मला ज्या असाइनमेंट मिळतील त्याच्यातून मी तितके पैसे मिळवू शकेन ना, जेवढे जितक्यात माझा खर्च भागेल. तर तो म्हणतो ऑफकोर्स, why not, मला खरंच आवडलेत गं तुझे विचार, सो बेसिकली तुला इंडिपेंडंट व्हायचं आहे बरोबर असं तो विचारतो. अगं मग ही खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे तुझ्यासाठी आणि मी आहेच ना तुला मदत करायला. तर आणि तुझी फी असं शमिका विचारते. तर तो म्हणतो की त्याची काळजी तू आत्तापासून करू नकोस शमिका, एकदा का तुला असाइनमेंट्स मिळायला लागल्या की माझ्या शेअर मी त्यातनं घेत जाईल, तुला चालेल ना हे सगळं. तर शमिका म्हणते of course, thank you, thank you so much. मग तो म्हणतो आधीच thank you, अगं आधी आपण एक फोटो सेशन तर करूया, म्हणजे तुला एक मग पोर्टफोलिओ बनवून देतो मग आणि मग माझ्या नेहमीच्या लोकांकडे तुला रेकमेंडसुद्धा करेन मी. तर हो, पण या इंडस्ट्रीमध्ये खूप म्हणजे डोंट वरी शमिका, मी आहे ना असं तो सांगतोय तिला, आणि मी तुला फक्त चांगलीच कामं मिळवून देईन असं पुढे आणि तो सांगतो. आणि चलो then let's get to work, come on असं आत्ता लगेच, म्हणजे आधी तुला बेसिक गोष्टी काही समजावून सांगतो मग आपण कामाला सुरुवात करूया असं म्हणतात. डील. आणि आता शमिकाने फायनली डिसिजन घेतला आहे, बघूया आणि हा डिसिजन तिचा कुठल्या मार्गावर नेऊन ठेवतो तिला ते. तर इकडे प्रेक्षकांनो समीर समीर सानू असं म्हणत सीमा येते आणि म्हणते समीर अरे माझा फोन घरी राहिला आहे का, हरवला आहे, सापडत नाही आहे वगैरे. तर समीर तिचा फोन टेबलावरचा देतो आणि ती म्हणते नशीब मला वाटतं माझा फोन हरवला, आधीच एवढे प्रॉब्लेम्स आहेत आणि त्यात जर माझा फोन हरवला असता ना तर माझी वाटच लागली असती असं ती म्हणते. चला किमान सानूच्या स्कूलचं तरी सॉर्ट आउट झालं आहे असं आता सीमाने सांगितलं आहे. तर समीर काय म्हणतोय बघा तिला, पण तरी तू भांडू विकलीस हे मला काही पटलेलं नाही असं समीर सांगतो तिला. सीमा विचारते मग कुठून येणार होते पैसे. तर समीर म्हणतो सीमा आपण काहीही केलं असतं, काहीही केलं असतं, म्हणजे काय होतं ना तू असं काहीतरी वागतेस आणि मग त्याचे परिणाम ना आपल्याला भोगावे लागतात नंतर असं तो म्हणतो सीमाला. आता बोलून काय उपयोग आहे. तर तो पुढे म्हणतो आईने ती पुढे भांडी जपून ठेवली मागे, तर त्याच्या मागे काहीतरी लॉजिक असेल ना, आजीने आईला दिली होती ती भांडी, म्हणजे कळतंय का तुला काय म्हणायचं आहे मला ते. आणि हे बघ ती भांडी आईला न विचारता तू विकून टाकलीस परस्पर असं तो परत विचारतोय ते. आणि हे सगळं जर आईला कळलं तर तिला काय वाटेल, अगं प्रत्येक गोष्टीची किंमत पैशात नसते करायची. तर सीमा म्हणते कमाल करतोस हा समीर, अरे इथे आपल्या मुलीची शाळा बंद पडायची वेळ आली आणि तुला त्या आडगळीतल्या भांड्यांचं पडलंय असं ती विचारते. आणि म्हणते हे बघ ज्या गोष्टींसाठी पैसा लागतो ना तो लागतोच असं म्हणते. आणि मग सीमा ती भांडी आईची होती असं समीर सांगतो तिला. तर सीमा परत म्हणते समीर मी सांगीन त्यांना काय सांगायचं आहे ते, आणि तसंही त्यांना जर कळलं ना की आपण सानूच्या शाळेसाठी किंवा सानूच्या फीसाठी भांडी विकली तर मला नाही वाटत त्या काय बोलतील असं. अरे एखाद्याने कौतुक केलं असतं किंवा काय भारी डोकं चालवलं आहे, पण तू पण तू मलाच बोल असं समा ओरडत असते समीरला. तोपर्यंत आता फोन वाजतोय समीरचा. तर प्रेक्षकांनो, तिकडनं आईने फोन केला. आईला कळलं तर नसेल ना असं समीर म्हणतो. तर सीमा म्हणते अरे किती शंका घेतोयस, उचल ना, बोल तरी आधी. तर आता आईने फोन केला तर हॅलो आई, हां बोल ना, कशी आहेस तू असं समीर विचारतो. मी बरी आहे समीर, पण तिकडे काय चाललं आहे असं विचारल्यानंतर समीरला घामच फुटतो अक्षरशः. आणि समीर म्हणतो आई विचारतीये तिथे काय चाललंय असं सीमाला. तर सीमा लगेच तोंड वाकडं करते. तर समीर बघा काय सांगतो आता आईला, अगं कुठे काय चाललंय असं समीर म्हणतो. तर आई म्हणते अरे समीर, मगाशी मी सीमाच्या फोनवर फोन केला होता मगाशी, तर तो फोन सानूने उचलला होता आणि तेव्हा ती मला म्हणाली की तिला शाळेतून फी भरली नाही म्हणून घरी पाठवलं आहे. नेमकं काय झालं आहे समीर असं आता आई विचारते. आता सी समीरला धक्का बसलाय बरं का, हे सगळं आईला कळलं ते. आई म्हणतात काय रे असं करता तुम्ही समीर, काय प्रकार आहे हा? समीर खरंच या कारणासाठी सानूला घरी पाठवलं आहे का? आता असं आईने विचारल्यानंतर आई म्हणतात पुढे समीर तू खरं काय ते मला सांग हा. तर समीर म्हणतो की आई अगं काय झालं त्याचं असं की आम्हाला काय वाटलं तिची फी ना पुढच्या भरात महिन्याभरात भरायची होती असं आम्हाला वाटलं होतं म्हणून आम्ही भरली नव्हती, पण ती याच महिन्यात भरायची होती. मग ते शिक्षक म्हणाले की तुम्ही म्हणजे तू जा घरी, म्हणून ती घरी आली. काय रे समीर किती हलगर्जीपणा असं आई म्हणतात. आणि मग बा समीर म्हणतो नाही नाही झालं ते आता सीमा फी भरून आली असं सांगतात. मग आई म्हणतात समीर खरंच ना, खरंच काही प्रॉब्लेम नाही आहे ना, खरंच तर काही तसं म्हणजे झालं आहे ना, भरली आहे ना फी सीमाने, सगळं नीट आहे ना तिकडे, नक्की काही प्रॉब्लेम नाही आहे ना तुम्हाला असं आई परत परत विचारतात. मग लगेच इकडे समीर म्हणतो आमचं सोड, तिकडे काय चाललं आहे, मजा करताय ना, बाबा कसे आहेत, बाबा तर एकदम खुश असतील ना. तर आई एकदम म्हणतात हो अरे इकडे ते काय खुशच आहेत, सगळं ठीक आहे आता. बरं समीर मी तुला नंतर करते फोन आणि आपण नंतर बोलूया, काळजी घ्या रे बाळांनो असं आता आई सांगतात. आणि मग समीर पण म्हणतो तू पण काळजी घे. खरं आईने आता इथे धमकीची माणसं गुंड वगैरे आलेले ते लपवलं आहे. तर इकडे सीमा म्हणते समीरला काय हे तू झालं म्हणजे तुझं ना असंही काही उपयोग नाहीच आहे, अरे कमीत कमी या निमित्ताने तरी तू आईशी बोलायचं होतं ना पैशांचं, पण नाही तुला तर काही बोलायचंच नाही. तर समीर विचारतो का बोलायचं आहे, ते आनंदात आहे तिथे, कशाला टेन्शन द्यायचं आहे त्यांना, ते राहू देत आनंदात, आणि तू तू कसा राहणार आहेस असं सीमा आता समीरला विचारते. आणि समीर आता बघूया पुढे काय काय करतोय ते. तर प्रेक्षकांनो स्वीटी अजूनसुद्धा इथे मकरंदची वाट बघतीये, तो अजूनही आला नाही आहे म्हणून ती आता रेसलेस झाली आहे. आणि तेवढ्यात तिचं लक्ष दरवाजाकडे गेलं आहे. तर मकरंद आजसुद्धा दारू पिऊन आलेला आहे. ती त्याला धीर देते, धरते त्याला, पण तो म्हणतो की स्वीटी तू मला धरू नकोस, तू मला हात लावू नकोस, असं सगळं चालू आहे. आणि तो असा अडखळत अडखळतच येतोय आणि मकरंद तुमने फिरसे असं ती म्हणते. आणि अक्षरशः ती त्याला रूम दाख कळत नसते कुठे आहे ती, तर ती त्याला रूममध्ये असं घेऊन जाते. तो तिला सोड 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 म्हणत असतो. तर मकरंद मकरंद आरामसे आरामसे असं म्हणजे माझी रूम माझी रूम असं करते. तर हा हा रूममध्ये जाना है, एक मिनिट संभाल के असं म्हणत. तर तिकडे बघा प्रेक्षकांनो, आई आता स्वीटीला फोन लावतायत. स्वीटी पहिला फोन उचलत नाही आहे, कशी उचलणार, फोन टेबलवर आहे आणि स्वीटी इकडे मकरंदला रूममध्ये सांभाळून न्यायच्या इथे मागे आहे. तर मकरंद तिला हात लावू नको असंच सारखं म्हणतोय. तर मग आराम से आराम से चलो, लग जाएगी तुम्हें, एक मिनिट, एक मिनिट स्वीटी, तू मला सोड, तू मला सोड, माझा हात धरू नको असं सारखं तो ओरडतोय. अंदर चलो, अंदर चलो असं इकडे स्वीटी सांगते. आतमध्ये चाल. अरे मकरंद असं म्हणते आणि मकरंद अक्षरशः सोड म्हणतो ना असं म्हणतो आणि इकडे बेडवर डायरेक्ट की नाही त्या आडवा होतो. तर स्वीटीचा फोन परत एकदा वाजला आहे. ती म्हणते हां आई बोलिये ना. तर काय गं कामात आहेस का? तर स्वीटी म्हणते नाही आई बोलिये ना, नाही आत्ता फोन केला होता तर तू उचलला नाहीस म्हणून म्हटलं. कसे आहात सगळे असं आई विचारतात तिकडे स्वीटीला. ह्या सब ठीक आहे असं ती म्हणते आणि तुम्ही कसे आहात असं विचारते ती. आप ठीक आहे ना? तर आई म्हणतात हो मी ठीक आहे. तर स्वीटी म्हणते घर लावून झालं का? तर आई म्हणतात हो घर लावून झालं. स्वीटी म्हणते इतनी जल्दी? तर आई पुढे म्हणतात अगं इथे काम काय असतं आणि त्यामुळे दोघंच असतो, त्यामुळे आमचं घर लावून झालं, आमच्या दोघांचं असं काम असणार आहे, सगळं लावून झालं. आणि आता तेवढ्यात मकरंद इथे ना बराळायला चालू करतो दारूच्या ह्याच्यामध्ये. तर आई परत विचारतात कशी आहे स्वीटी, जमते ना गं तुला? मी पण बघ कशी आहे, तुझ्यावरती सगळं टाकून आली आहे मी, म्हणजे दमत नाहीस ना गं फार? तर नाही आई असं म्हणते. मकरंद शमिका कसे आहात सगळे विचारते. तर वो सब ठीक आहे असं ती म्हणते स्वीटी मनावर दगड ठेवून. तर एवढ्यात आई ना इथे ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रेलिया असं तो ओरडायला लागतो आणि आई म्हणतात अगं तो मकरंदचा आवाज आहे ना. तर स्वीटी तिकडे मकरंदला थांबवायचा प्रयत्न करत असते पण तो काही गप्प बसत नाही, म्हणून स्वीटी इथे काय करते माहिती आहे का, दरवाजा लावून घेते आणि रूमच्या बाहेरून आता बोलायला लागते, कारण तू यायचं नाहीस ऑस्ट्रेलिया असं सारखं इथे स्वीटीला मकरंद म्हणत असतो. मग स्वीटी म्हणते हा आई बोला ना. तर आई म्हणतात हा काय गं मकरंदचा आवाज आहे का गं तो, दे त्याला फोन दे जरा असं आई म्हणतात. आणि मग स्वीटी म्हणते मकरंद मकरंद वो वो ना वो आई वो सो गया आहे असं ती म्हणते एकदम. आता कारण काय सांगणार, तर झोपलाय तो आई असं म्हणून सांगते ती आता. आणि अगं आई झोपलाय काय, आत्ता आवाज ऐकला ना मी असं आई म्हणतात परत स्वीटीला. तर स्वीटी म्हणते आता काय सांगते बघूया. तर ती म्हणते हां आई लेकिन लेकिन वो वो झोपेत झोपेत बडबडत होता असं ती सांगते. नींद में बोल रहा था असं सांगते स्वीटी, तिला काही सुचत नाही. मग आई परत विचारतात मकरंद झोपेत बोलत होता, मागच्या वेळेला फोन केला होता त्यावेळी झोपला होता तो आणि आताही झोपलाय, आताही आज लवकर झोपलाय, काय गं तब्येत बरी आहे ना त्याची? तर स्वीटी म्हणते हां आई तब्येत बरी आहे उसकी, उसे बस उसे बस कल थोडा सिरदर्द था. तर आई म्हणतात वाटलंच मला, हा मुलगा वाटलं ते नको तीच टेन्शन्स घेत असतो, डोकं दुखेल नाही तर काय. हे बघ त्याला सांग आईने सांगितलंय नको ते टेन्शन्स घेऊ नकोस म्हणावं, जीवापलीकडे महत्त्वाचं काही नसतं आणि कशाला ती टेन्शन्स वगैरे घेतो, आम्ही आहोत ना असं आई म्हणतात बरं का इथे स्वीटीला. आणि जे काही मनात असेल ते बोलून मोकळा हो असं सांग त्याला, समोरच्या माणसाला सांगितलं तर काहीतरी मार्ग सापडतो, काय सांगशील ना, माझा निरोप देशील ना? तर स्वीटी म्हणते हो आई. आणि ते लेकिन वो किसी सुनता कहाँ है असं विचारतो. मग आई म्हणतात त्याने तुझं ऐकलं नाही ना तर उद्या सकाळी मला फोन लावून दे, मी समजावून सांगते त्याला असं म्हणतात. काय आहे तुम्ही मुलं स्वतःला फार मोठं समजता गं, पण तुमच्यापेक्षा चार पावसाळे आम्ही जास्त बघितलेले असतात म्हणून आम्ही सांगतो. तुम्हाला वाटतं की आईबाबांना काय टेन्शन द्यायचं, पण या सगळ्यातून आम्हीही गेलो आहे असं आई म्हणतात परत. म्हणून सांगते की काही वाटलं काही प्रॉब्लेम आला तर तू सांगायचं मला, काय गं सांगशील ना असं विचारतात. तर स्वीटी म्हणते हां आई.
लेकिन वैसी कोई बात नाही असं म्हणते, आप चिंता मत कीजिए असं आणि सांगते. तोपर्यंत स्वीटीचा समीरचा म्हणजे तिकडनं मकरंदचा परत आवाज येतो, एकटा जाणार ऑस्ट्रेलियाला वगैरे. आणि आईना कळत नाही की नेमकं काय चाललंय ते. बरं हे बघ, उद्यापर्यंत मकरंदला बरं वाटलं नाही त्याला त्याला डॉक्टरकडे घेऊन जा असं आई परत सांगतात. आणि म्हणतात स्वीटी सगळं ठीक आहे ना असं परत विचारतात. तर स्वीटी ते मनावर दगड ठेवून सांगतात की हो, कारण आई सारखं विचारतात तू शमिका सगळे ठीक आहेत ना, मकरंद ठीक आहे ना, वो ठीक आहे असं म्हणते. आई मैं ना आपको कल कॉल कर देती हूँ असं म्हणते स्वीटी आणि गडबडीने फोन ठेवते आणि सांगते की आप काळजी घ्या, गुड नाईट असं म्हणून आता फोन ठेवून दिला आहे. पण आईचं मन आहे शेवटी ते आईनं स्वीटीच्या आवाजावरनं काहीतरी झालं आहे हे ओळखलं आहे. बघूया आता आई नेमकं काय ह्याच्यातून मार्ग काढतात ते. आणि त्या विचार करतात स्वीटीचा आवाज ना नेहमीसारखा नाही वाटला, काही झालं आहे का, उदास वाटलंय, उदास वाटतोय तिचा आवाज का, मलाच भास होतोय तिचा असं सगळं. तर प्रेक्षकांना आता बघा हां, इकडे आदित्य तो इकडे शमिकाला सोडायला आलेला आहे. शमिकाला तो विचारतो हे तुझं घर का, तर शमिका म्हणते हो माझ्या मावशीचं घर आहे. मग तो पुढे म्हणतो बरं शमिका उद्या मी सांगेन तसं लुक टेस्ट करूया. लुक टेस्ट म्हणजे माझे फोटो नीट येतील ना, तू शुअर नाही आहेस का, म्हणजे माझे फोटो नीट नाही आले तर मला काम मिळणार नाही का? अगं शमिका चिल चिल, की असं काही नाही होणार आहे. हे बघ प्रत्येक एजन्सीच्या काही ठराविक डिमांड्स असतात, काहींना बेबी फेस हवा असतो, काहींना एकदम ग्लॅमरस हवा असतो, तर काहींना होमली लुक हवा असतो. सगळेच काही सगळ्याच गेटअप्समध्ये चांगले दिसत नाहीत ना, म्हणून हे अशा लुक टेस्ट कराव्या लागतात. म्हणजे मलासुद्धा एक आयडिया येईल की तू कोणत्या प्रोडक्टसाठी सूट होशील वगैरे. मग शमिका म्हणते अच्छा. मग तो म्हणतो मग पुढे काय होईल असं ती विचारते. मग तो म्हणतो आपण तुझे फोटोज काढूया आणि त्या त्या एजन्सीला पाठवूया, एकदा का तू सिलेक्ट झालीस की काम सुरू, आणि मी सिलेक्ट नाही झाले तर मग तर मग काय वाट बघायची नवीन प्रोजेक्टची असं म्हणून तो सांगतो. तर शमिकाला टेन्शन आलं आहे. मग ती तो म्हणतो हे it is a part of the game, आणि हे बघ मला खात्री आहे की तुला लगेचच कामं मिळतील, तू बघ. मग ती म्हणते कशावरून, मला तर काही एक्सपिरियन्स पण नाही आहे. पण तो म्हणतो पण मला आहे ना एक्सपिरियन्स, कमॉन यार चेअरअप, नको टेन्शन घेऊस असं तो सांगतोय तिला. आणि तो म्हणतो शमिका उद्या आपण एक माझ्यासोबत डिनरला येशील का असं तो विचारतो डायरेक्ट माय ट्रीट म्हणून. पण ती म्हणते कशासाठी, तर म्हणतो अगं आत्ताच बोललो ना तुझ्याकडे, म्हणजे आत्ताच वेळ आहे तुझ्याकडे, उद्या काय तू फेमस मॉडेल झाल्यानंतर कुठल्या आदित्यनी कुठलं काय असं तू म्हणशील असं म्हणून तो जोक करायला लागतो. मोठमोठ्या फोटोग्राफर्स आणि सगळ्या एजन्सीज मागे लागणार आहेत तुझ्या, लॉल काही काय बोलतोस तू. तर म्हणतो I mean it Shamika, आणि आता कमॉन जाऊया ना उद्या, तर म्हणजे फ्रेंडशिप्स फॉर अ फ्रेंडशिप्स हे कसं. तर लगेच शमिका ओके म्हणते आणि तो आता निघून जातोय, बाय बाय वगैरे करतोय. प्रेक्षकांनो हे नेमकं प्रकरण काय होईल, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा हां. आणि काहीतरी सजेशन्स पण द्या शमिकाला. आता काय काय होते ते जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत सिरियल बघत राहा बरं का. तर इथे बाबा आलेत रूममध्ये आता, आईना म्हणताय आईना आई म्हणतात बाबांना की मला मुलांची आठवण येते.
तर बाबा म्हणतात मग फोन करायचा होतास ना आणि त्यांना सांगू नकोस की इथे गुंड वगैरे आलेत, तर समीर चालू करेल तिकडे या तिकडे या म्हणून. तर आई म्हणतात मला चैन पडत नाही आहे. तर आणि मग आई सांगतात की मी फोन लावला होता पण स्वीटीचा आवाज मला असा वेगळा वाटला, उदास वाटला, तिकडे काही अडचण झाली असेल का? तर बाबा म्हणतात तुला काळजीचा कार काळजी करण्यासाठी नवीन कारणच पाहिजे असतं कायम. स्वीटीचा आवाज उदास वाटला आणि मकरंदला फोन लावला तर ती म्हणजे मकरंदला दे म्हटलं तर उद झोपलाय म्हणून सांगितलं ना असं ती म्हण आई म्हणतात. तर बाबा चिडले त्याच्या, म्हणजे म्हणतात आपल्याला काही कमी काळजी आहेत का डोक्यावर? तर आई म्हणतात तसं नाही हो, पण संकटाने इथे तरी कुठे पाठ सोडली आपली असं आई विचारतात बाबांना. तर बाबा म्हणतात काय नशीब घेऊन आलोय देव जाणे असं पुढे म्हणतात. कधी कधी वाटतं की चांगले दिवस आले की तोपर्यंत नवीन काहीतरी प्रश्न उभा राहतोच असं आता म्हणतायत बाबा. आणि तो त्रास तुझा त्रास दिसतोय मला, पण मी तरी काय करू असं विचारतात बाबा. तर आई म्हणतात त्रास काय मला एकटीला होत नाही आहे, तुम्ही किती धास्तावून गेलात या सगळ्या प्रकारामुळे असं बाबांना आई म्हणतायत. आणि आता बाबा या सगळ्या ह्याच्यावर गप्प राहिलेत. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, बाबा आणि आई परत जातील का आणि कधी जातील का, गुंड परत येऊन त्रास देतील? तर प्रेक्षकांनो इथे उद्याच्या भागामध्ये इकडे समीरच्या घराला म्हणजे आग लागलेली दिसतीये, नेमकं काय होणार जाणून घेऊया. त्याच्यासाठी तुम्ही बघत राहा आई बाबा रिटायर होत.